आगामी महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महानगरपालिकेने प्रारूप मतदार याद्या जाहीर केल्या आहेत. नागरिकांमध्ये या मतदार याद्या तपासण्यासाठी मोठी उत्सुकता पाहायला मिळत असून झोन कार्यालय, मुख्य महानगरपालिका इमारत तसेच ऑनलाईन पोर्टलवर मोठी गर्दी होत आहे.
प्रारूप मतदार याद्यांमध्ये नाव, पत्ता, मतदार क्रमांक यासह सर्व तपशील उपलब्ध करून देण्यात आले आहे. या याद्यांबाबत काही हरकती किंवा आक्षेप असल्यास एकवीस नोव्हेंबर ते सत्तावीस नोव्हेंबर या कालावधीत नागरिकांना अर्ज सादर करण्याची संधी उपलब्ध आहे. संबंधित विभागांनी या कालावधीत नागरिकांना आवश्यक सुविधा आणि मार्गदर्शन देण्यासाठी तयारी पूर्ण केली आहे.
छत्रपती स्टार्ट करायचं?
हो हो.
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या येऊ घातलेल्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस साठी आज दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रभागनिहाय मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. मी याद्वारे शहरातील सर्व नागरिकांना असं आवाहन करतो की आपण आपले मतदार यादीतील नाव योग्य प्रभागात आलेले आहे का नाही याची खातरजमा करून घ्यावी आणि याबाबत काही हरकत किंवा सूचना असल्यास दिनांक आज दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान आपण आपल्या मतदार यादीबद्दल, प्रभागातील मतदार यादीबद्दल, आपल्या स्वतःच्या मतदार यादीतील नावाबद्दल काही हरकत असल्यास ती निवडणूक कार्यालय, मनपा मुख्यालय येथे वास्तव्याच्या योग्य पुराव्यासह दाखल करू शकतात. मतदारांनी मतदार यादीबद्दल हरकत घ्यायची असल्यास मतदारांनी स्वतः हरकत घेणं अपेक्षित आहे. प्रभागातील मतदारांनी इतरांविषयी हरकत घ्यायची असेल तर त्यांचा वास्तव्याचा योग्य पुरावा देणं आवश्यक आहे आणि त्याचबरोबर माननीय निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार कुठल्याही परिस्थितीत एक गट्टा हरकत स्वीकारली जाणार नाही याची सर्वांनी नोंद घ्यावी.
हरकती आणि आक्षेपांचा निपटारा केल्यानंतर अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी अंतिम मतदार यादी जाहीर केली जाणार आहे. अंतिम याद्या प्रसिद्ध झाल्यानंतर निवडणूक प्रक्रियेची पुढील पावले वेगाने उचलली जाण्याची शक्यता आहे. दरम्यान मतदार याद्यांमध्ये आपले नाव आहे का, दुरुस्तीची गरज आहे का किंवा नवीन समावेशाची आवश्यकता आहे का हे पाहण्यासाठी नागरिकांकडून मोठा प्रतिसाद मिळत आहे. झोन कार्यालय, महानगरपालिका इमारत येथे नागरिकांची सकाळपासूनच रीघ लागली असून महानगरपालिका प्रशासनाने गर्दी नियोजनासाठी अतिरिक्त कर्मचारी नेमल्याची माहिती समोर आली आहे. निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकता आणि नागरिकांचा सहभाग वाढवण्यासाठी प्रारूप मतदार याद्या जाहीर करण्याचे पाऊल महत्त्वाचे मानले जात असून येत्या काही दिवसात या संदर्भातील हालचाली अधिक वेगाने होण्याची शक्यता आहे. तयार केलेल्या प्रारूप यादीत अकरा लाख अठरा हजार एकशे अठरा मतदार आहेत. त्यामध्ये पुरुष मतदार पाच लाख चौऱ्याहत्तर हजार नऊशे तेहतीस तर मतदार पाच लाख त्रेचाळीस हजार नव्याण्णव महिला मतदार असून शहाऐंशी तृतीयपंथी मतदारांचा समावेश आहे. दोन हजार पंधरा सालच्या महानगरपालिका निवडणुकीच्या तुलनेत यंदा साडेतीन लाख मतदार वाढले असल्याची माहिती महानगरपालिका प्रशासनाकडून प्राप्त झाली आहे.